नमस्कार मित्रांनो, ही एक फळभाजी आहे. ही खूप दुर्मिळ होत चाललेली फळभाजी आहे. या फळभाजीचं नाव काय आहे हे मला पण नाही माहिती आहे, पण ही भाजी खूप दुर्मिळ झालेली आहे. या भाजीवरती आहे ना काटे असतात, ह्याच्यावर तर असा काळा कलर असतो. हे बघा, इथं मी दाखवतोय तुम्हाला. हे बघा, पूर्ण या भाजीवर काटे असतात. दिसतायत ना तुम्हाला पूर्ण काटे? हे बघा, काटे असतात ह्या भाजीवरती आणि वरती काळा कलर असतो. ह्याच्यावरती काटे असलेले ते काढले जातात आणि याच्यानंतर याची भाजी केली जाते. काटे काढल्यानंतर हे अशा पद्धतीने दिसतात. हे बघा, अशा पद्धतीने दिसते काटे काढल्यानंतर. या भाजीला काय म्हणतात, याचं नाव काय आहे मला पण नाही माहिती आहे, पण कर्नाटकमध्ये या भाजीला कोरी भाजी म्हणतात. महाराष्ट्रामध्ये काय म्हणतात माहीत नाही आहे. ही खूप दुर्मिळ होत चाललेली भाजी आहे. आजकालच्या पिढीला ही भाजी माहीत नाही आहे. जर कोणी बघितलंच तर म्हणतील की ही एक चुरचुरीची शेंग आहे, पण ही चुरचुरीची शेंग नाही आहे, ही फळभाजी आहे. याच्यावरचं काळं कसं पुसलं जातं तर इथं आमची आई पुसत आहे. हे बघा, अशा पद्धतीनं पुसत आहे. आणि याला पुसण्यासाठी जाडसर कापड घ्यावा लागतो. जर घरात कापड जाडसर नसेल तर एखादं गोणपाटाचं पोतं असलं तरी चालेल. या भाजीचं नाव तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि याची रेसिपी आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघूया.